कास्ट्राईब शिक्षक संघटना, जिल्हा परिषद बहुजन प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था व उमाई सामाजिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे राष्ट्रमाता जयंती महोत्सवानिमित्त रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 ते दुपारी 12 वाजता समाजातील विविध क्षेत्रातील गुणवंत व्यक्तीचा सत्कार व पुरस्कार सोहळा तसेच व्याख्यानाचे डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल कोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सामाजिक बहुउद्देशीय संस्था सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने 3 जानेवारी ते 12 जानेवारी या कालावधीमध्ये राष्ट्रमाता जयंती महोत्सव कार्यक्रम घेण्यात येतो. यामध्ये राष्ट्रमाताच्या लेकी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षक, गुणवंत पत्रकार, गुणवंत डॉक्टर, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, कर्तबगार पोलीस अधिकारी अशा प्रकारचे पुरस्कार आम्ही वितरित करतो. त्याचबरोबर राष्ट्रमाता जिजाऊंच्या जयंतीचं औचित्य साधून त्या दिवशी व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे आणि व्याख्याते आहेत माननीय डॉक्टर प्राध्यापिका अंजनाताई गायकवाड आणि व्याख्यानाचा विषय आहे राष्ट्रमातांचे सामाजिक व शैक्षणिक कार्य. त्याचबरोबर या पुरस्कारासाठी जिजाऊंची लेक म्हणून आम्ही सुगलाबाई चंद्रशेखर कांबळे यांची निवड केलेली आहे. त्यांचे दोन मुलं हे प्रशासकीय सेवेमध्ये क्लास 1 अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर सावित्रीची लेक म्हणून विनयाताई महेश निंबाळकर यांची निवड केलेली आहे. महेश निंबाळकर आणि विनयाताई निंबाळकर या दोन्ही दाम्पत्य जीप शाळेला शिक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांनी स्वतःच्या सेवेचा राजीनामा देऊन वंचित मुलांसाठी त्यांनी शाळा सुरू केलेली आहे, म्हणून त्यांची आम्ही निवड केलेली आहे. त्याचबरोबर अख्तर बानो शेख या फातिमा की बेटी या पुरस्कारासाठी यांची निवड केलेली आहे.
या पत्रकार परिषदेस सोमलिंग कोळी, संग्राम सोनकांबळे, श्रीरंग बनसोडे, सुशीला सोनकांबळे, अर्चना राठोड, मंजुषा कलशेट्टी आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. संभाजी आरमार सोलापूर आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा दिनांक 7 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 26 मिनिटांनी या गोरज मुहूर्तावर. पत्ता गवळी वस्ती, आकाशवाणी केंद्र, सोलापूर. संयोजक सागर ढगे, संभाजी आरमार शहर अध्यक्ष. नाव नोंदणीसाठी संपर्क सागर दर्मण्णा ढगे, मोबाईल नंबर 9970739872. पिंटू औरंगे, मोबाईल नंबर 8329571194. आनंद तिटे, मोबाईल 9921384040. किरण ताकतोडे, मोबाईल 8983819114.
Sachin Gaikwad, mobile 9975010358. Avinash Whittaker, mobile 9309535059. Swapnil Iravati, mobile 9503444606. Dinesh Nimbalkar, mobile 7770035365.